आम्हाला माणुसकी आहे, आम्ही ते रिकामे कामं करत नाही. आम्ही तुम्हाला प्रेमान सांगू, तुमचं आम्ही प्रेमान ऐकू, बस.
आणि पुन्हा मतदान मोदी सरकारलाच करू आम्ही.
आजपर्यंत मोदी सरकारला मतदान केलं. हा, लिहून घ्या. आम्हाला कोणतं मोदी सरकारचं कोणतेच प्लॅन नको आम्हाला. आम्हाला माणुसकी आहे, आम्ही ते रिकामे कामं करत नाही. आम्ही तुम्हाला प्रेमान सांगू, तुमचं आम्ही प्रेमान ऐकू, बस, विषय खतम.
नाही, पण आम्हाला विरोध.
तुमचं म्हणणं आहे, पंचनामा करा, आम्ही सहाय्य देतो, काय ते करणार ते करतो.
लिहून आणा इकडं आणि घ्या सगळे.
हा, लिहून घ्या. आम्हाला कोणतं मोदी सरकारचं कोणतेच प्लॅन नको आम्हाला.
आणि पुन्हा मतदान मोदी सरकारलाच करू आम्ही.
आजपर्यंत मोदी सरकारला मतदान केलं. आम्हाला माणुसकी आहे, आम्ही ते रिकामे कामं करत नाही. आम्ही तुम्हाला प्रेमान सांगू, तुमचं आम्ही प्रेमान ऐकू, बस, विषय खतम.
नाही, पण आम्हाला विरोध.
तुमचं म्हणणं आहे, पंचनामा करा, आम्ही सहाय्य देतो, काय ते करणार ते करतो.
लिहून आणा इकडं आणि घ्या सगळे.
हा, लिहून घ्या. आम्हाला कोणतं मोदी सरकारचं कोणतेच प्लॅन नको आम्हाला.
आणि पुन्हा मतदान मोदी सरकारलाच करू आम्ही.
आजपर्यंत मोदी सरकारला मतदान केलं.
आम्ही भाव आम्ही भाव आम्ही भाव आम्ही भावावर लावलं ते आपल्याला आम्ही भाव एवढा पंजाबचे शेतकरी पुरे लंबे गेले आहे ना.
काहीच नाही, आम्ही भाव, लंबे करणं लावलं त्यांनी शेतकरी.
आणि आता महाराष्ट्र बाकी आहे बस.
हॅलो, शेतकरी टेकाला आला इकडे तरी आम्ही
दोन हजार चार पासून सोयाबीनचे भाव चारच हजार आहे, दोन हजार तेवीस आहे. खताचे भाव वाढू राहिले खप्पा करून.
एकोणीसशेला बॅग.